नमस्कार मित्रांनो, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्याकडे गौरीपूजन. तर आम्ही सर्वजण पवार घरातील महिला आणि आम्ही सर्वजण चाललो आहोत नदीवर गौरीपूजनासाठी. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला मग जाऊया आपण गौरीपूजनाला काय काय करतात हे बघण्यासाठी. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर. Tata, bye bye.
सकाळी आला तेव्हा थोडं हे तरी करायचं.
आली भादव्यात वरसानी, घरी गौराई माऊली ग. आली भादव्यात वरसानी, घरी गौराई माऊली ग. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. करा स्वागत गौराईचं, दारी रांगोळी घालुनी, उभी दारात गौराई, आणा पाय धुवाया पाणी. नव्या शुभ्र सुती वस्त्रानी, घ्या हो बायकीचे पुसुनी, दृष्ट काढा गौराईची, पीठ मोहरी ओवाळुनी. आणा घरात गौराईला, पाट बसाया द्या चंदनी. आणा घरात गौराईला, पाट बसाया द्या चंदनी. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी. माझी लाडाची गौराई, दीड दिवसाची पाहुणी ग, दिवसाची पाहुणी.
आता हे घे. राहू दे, राहू दे आता, हे लहान आहे.
आणि पाणी कसं गेलं?
छत्री घ्या.
छत्री, छत्री.
छत्री.
चला सबस्क्राईब करा बरं का.
लवकर आले लोक, आम्ही पण आलो त्याच्यात.
हा.
हाय. गौरी आज आणल्या घरी, पूजाची सगळीच केली तयारी. गौरी आणाय गेलो, तिथं हळद पिंजर वावलेली आणि तिथं सगळं ते धुतलेलं गवर, ओटी घेतलेली, इडा घेतलेला, निवेद घेतलेला. आणि आता गौरी माघारी गेलेला पाच सहा बायकांनी, आता गौरी घेऊन आला घरात.
ओके.
आता घरी जायचं.
आता घरी संध्याकाळी गौरी येणार.
मग संध्याकाळी गवर नेसवायची, फुगड्या घालायच्या.
हा, म्हणजे आज महिलांचे जागर असणार.
आज महिलांचा जागर, भजे नाही, आज जागर आहे गौरीचा.
हा, आजच्या दिवशी म्हणजे आजचा दिवस काय असाय म्हणजे विशेष?
आजच्या दिवशी, आजचा दिवस, उद्याचा दिवस जागरच आहे.
हा,
चल.
म्हणजे आज गौरी येणार.
आज गौरी येणार, आल्या.
गौरी आल्या आता आपण हे करून आलो.
आता गौरी आल्या माघारी, माघारी गेला.
हा, गौरी आल्या माघारी.
गवर नेसवायची, गौरीची भेट भाकरी, भाकरी, गौरीची भेट भाकरी आणि भाजी, सगळ्यांनी जमायचं आणि खायचं.
हा हा, बरोबर.
एक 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 चोख सगळ्यांनी खायचा, सगळ्यांनी म्हणजे दोन्ही कुटुंबांनी आणि कडवडीच्या शेजाऱ्यांनी पण. कुंडा भाजी दीड दिवस, कुंडा भाजी खायन आणि दीड दिवस राह, अशी गौर आहे.
असं आहे, बरोबर. म्हणजे गौरीचे लाड पुरवायचे आता हे नंतर.
गौरी केला. हे आमचं राखणे बघा ग,
<laughs>
काठी घेऊन असते बघा तुमचं राया आणि ते बघा तुमच्याकडे गौरीचा रात्री जागर आहे या म्हणून.
हम्म?
आता काय गवर आली आमची पवारांची.
आता नाव घ्या सगळ्यांनी.
1.5 दिवसाची माघारी आली, तिच्या अंगावरून काढा आणि तिला आता बसवा आणि ओटी भरायला सगळ्यांनी या. हा, 8 वाजता लवकरच या. हा, तो तांब्या कुठे
नावा तरी तू
ठेवायचं ठेवायचं.
आहे? ती आता ही तांब्यामध्ये ठेवायची आणि नंतर गवर नेसवणार, ही तिच्या पाठी ठेवायची.
ती मग पाठी ठेवायची मग.
हा, असं बोल.
का मग पाठी ठेवायची ती नंतर.
मागे ठेवायची. हा,
हो
तांब्यात ठेवते ते
मग हा
हा, ते आता ना
ठेवू
हा तांब्यात ठेवायची,
हो
मग
नंतर नेसवताना.
रात्री तू वर टाक तू याचा कपडा तिथे.
झालं आता.
हा
आणि साडी नेसवणार, दागिने सगळं घालणार, सगळ्या सवासणी येणार.
या सगळे इकडे असं.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही नदीवर गौरपूजन कसं केलं ते हे बघितलंच असेल. तर आता आपण घरी चाललेलो आहोत. थोड्या वेळानंतर महिलांचा प्रोग्राम पण आहे आणि गौरीला साडी पण नेसवणार आहेत. तर महिलांची काय काय मजा होते ते आपण थोड्या वेळानंतर बघणार आहोत. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर.
चला मी ना मसाला.
गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला,
गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला.
लवकर लवकर या.
लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला,
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला,
लाईट लावा लावा उजेडाला, लाईट लावा लावा उजेडाला,
लाईट
आई, आई, लवकर ये, लवकर लवकर ये.
बंधू बैसले पूजेला, बंधू बैसले पूजेला,
बंधू बैसले पूजेला नि बंधू बैसले पूजेला.
बंधू बैसले पूजेला नि बंधू बैसले पूजेला.
बंधू बैसले पूजेला नि बंधू बैसले पूजेला.
दुर्वा वाविते वाविते गणेशाला नि दुर्वा वाविते वाविते गणेशाला.
दुर्वा वाईते वाईते गणेशाला नि दुर्वा वाईते वाईते गणेशाला.
दुर्वा वाविते वाविते गणेशाला नि दुर्वा वाविते वाविते गणेशाला.
आरुष माझ्या पाठी.
दुर्वा वाईते वाईते गणेशाला.
बस गणेश.
दुर्वा वाईते वाईते गणेशाला.
काय म्हणते? ते बस झालं आता, बस झालं. उद्या म्हणूया वयच अर्ध.
दंडाला दंडाला
नेईल वाईल दंडाला दंडाला.
नेईल वरील दंडाला दंडाला.
लावील गावात किसवायला व किसवायला.
लावील गव्हात किसवायला किसवायला.
लावील गावात किसवायला व किसवायला.
लावील गव्हात किसवायला किसवायला.
साहिल मध्ये नको येऊ.
वरल्याचा तुकडा ग तुकडा.
देईल वऱ्याचा तुकडा ग तुकडा.
तुकडा ग तुकडा.
तेलाचा जीव माझा सुकाला ग सुकाला.
त्यांना तो जीव माझा सुकाला ग सुकाला.
तेलाचा जीव माझा सुकाला ग सुकाला.
जपा जपा
वाटा ग जपा जपा.
पाऱ्या वैला पोलीस बघतोय पटापटा.
पाऱ्यावैला पोलीस बघतोय पटापटा.
पाऱ्या वैला पोलीस बघतोय पटापटा.
पाऱ्यावैला पोलीस बघतोय पटापटा.
कमरेवरती चाबूक बसतील चपा चपा.
कमरेवरती चाबूक बसतील जपा जपा.
कमरेवरती चाबूक बसतील चपा चपा.
कमरेवरती चाबूक बसतील जपा जपा.
काजलच्या काय येऊ दे. मजवर गुलाल
एक टाळी मारा.
त्या गुलालाचा भार आमच्या वेण्या झाल्या लाल.
या गुल्हाराचा भार माझ्या वेण्या झाल्या लाल.
ना आमच्या वेण्या मोकळ्या सोनियाच्या साकळ्या.
आमच्या वेण्या मोकळ्या सोनियाच्या साकळ्या.
घडव रे सोनारा बारीक मोत्या बिजोरा.
घडव रे सोनारा बारीक मोत्याच्या बिजवरा.
घडव घडव रे सोनारा बारीक मोत्या बिजवरा.
घडव रे सोनारा बारीक मोत्याच्या बिजवरा.
बिजवराला खिडक्या आम्ही बहिणी लाडक्या.
खिडक्या बहिणी लाडक्या.
लाड सांगू बापाला, मी मागू बापाला.
लाड सांगू बापाला.
दोन तीन बैलांचा लागला झुजा ग, लागला झुजा.
बाबू, आतमध्ये ये.
दोन तीन बैलांचा लागला लागला
दोन तीन बैलांचा लागला झुजा ग, लागला झुजा.
दोन तीन बैलांचा लागला तुझा लागला
चित्त माझ्या मासोळ्या हरपल्या ग, हरपल्या.
चित्त माझ्या मासोळ्या हरपल्या ग हरपल्या.
चित्त माझ्या मासोळ्या हरपल्या ग, हरपल्या.
चित्त माझ्या मासोळ्या हरपल्या ग हरपल्या.
धाकट्या दिराला गाऊ झाल्या ग, गहू झाल्या.
धाकट्या धीराला गवसल्या ग गवसल्या.
धाकट्या दिराला गावा झाल्या ग, गावा झाल्या.
साहिल, मध्ये नको येऊ.
धाकट्या दिराने काय माझं केलं ग, काय माझं केलं.
धाकट्या धीराने काय माझं केलं ग, काय माझं केलं.
धाकट्या दिराने काय माझं केलं ग, काय माझं केलं.
धाकट्या धीराने काय माझं केलं ग, काय माझं केलं.
दोन तीन चाबूक चमकाविले ग, चमकाविले.
दोन तीन चाबूक चमकविले ग, चमकविले.
दोन तीन चाबूक चमकाविले ग, चमकाविले.
दोन तीन चाबूक चमकविले ग, चमकविले.
ते बाय चाबूक दूरच्या दुरी ग, दूरच्या दुरी.
ते बाय चाबूक दूरच्या दुरी ग, दूरच्या दुरी.
माझा माहेर पंढरपुरी ग, पंढरपुरी.
माझा माहेर पंढरपुरी ग, पंढरपुरी.
पंढरपुरीत काय बाय सजे ग, काय बाय जोगे.
पंढरपुरीत काय बाय सजे ग, काय बाय सजे.
पंढरपुरीच्या बांगड्या सजे ग, बांगड्या सजे.
पंढरपुरीच्या बांगड्या सजे ग, बांगड्या सजे.
येता जाता फुल वाजे ग, काय फुल वाजे.
तुम्ही लोक जवळ जवळ गेला.
येता जाताना काय फुल वाजे ग, काय फुल वाजे.
आम्ही लोक लांब लांब राहिलो, तुम्ही खूप जवळ गेलात.
पुढ्याचं भात मला सरवेना ग, सरवेना.
पुढ्याचं भात मला सर्वांना ग सर्वांना.
पुढ्याचं भात मला सरवेना ग, सरवेना.
पुढ्याचं भात मला
ए, उठ रिया, उठ.
धुऱ्याचं पाणी
वडवेना ग वडवेना. धुऱ्याचं पाणी मला वडवेना ग वडवेना.
धुऱ्याचं पाणी मला वडवेना ग, वडवेना.
धुऱ्याचं पाणी मला वडवेना ग वडवेना.
सांगितो तो बापाला ग, बापाला.
सांगितो तो बापाला ग बापाला.
सांगितो तो बापाला ग, बापाला.
सांगितो तो बापाला ग बापाला.
भाऊ, तू काय कर?
देऊ नको
पुरी बोलवा.
पोरांच्या ग सुनाना बोलवा.
पवारांच्या ग सुनाना बोलवा.
पवारांच्या ग सुनाना.
बोलवा.
पवारांच्या ग सुनांना बोलवा.
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
फुगडीला ग फुगडीला बोलवा.
फुगडीला ग फुगडीला बोलवा.
फुगडीला ग फुगडीला बोलवा.
फुगडीला ग फुगडीला बोलवा.
जापुरी ग जापुरी मलवा.
जापुरी ग जापुरी मलवा.
जापुरी ग जापुरी मलवा.
जापुरी ग जापुरी मलवा.
पवारांच्या ग पोरींना बोलवा.
पवारांच्या ग पोरींना बोलवा.
पवारांच्या ग पोरींना बोलवा.
पवारांच्या ग पोरींना बोलवा.
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
कशाला ग कशाला बोलवा?
खेळाया ग खेळाया बोलवा.
खेळायला ग खेळायला बोलवा.
आले आमची. बोल ना गं जरा. बोल सगळ्या सुनांनी सांगा, सगळ्या शेजाऱ्यांना जाऊन सांगा, या आमच्याकडे ओटी भरायला.
तर मित्रांनो, तुम्हाला गौरी पूजनाची व्हिडिओ कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या मित्रांबरोबर, आपल्या फॅमिलीबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया आता आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.